मुंबईमध्ये sahyadri अतिथीगृहासमोर एक भीषण अपघात झालाय. यामध्ये बसनं महिलेला धडक दिली आणि या महिलेचा जागीच मृत्यू झालेला आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत आणि अधिक तपास सुरू झालेला आहे. बेस्टच्या इलेक्ट्रिक बसनं रस्त्यावर उभ्या असलेल्या या एका कारला धडक दिली. बस आणि कारमध्ये चिरडून एका पादचारी महिलेचा जागीच मृत्यू झाला. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेले आहेत त्यांच्याकडून. सुशांत, काय नेमकी ही सगळी घटना घडलेली आहे आणि घटनास्थळावर सध्या काय नेमकं घडतंय?
ऋषी, आपण जर बघितलं असेल तर मागील काही दिवसांपासून मुंबईमध्ये बेस्ट बसच्या अपघाताचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे. आज sahyadri अतिथीगृह येथे काही वेळापूर्वीच एका बेस्ट बसने एका कारला, उभ्या असलेल्या कारला धडक दिली आणि या धडक दिलेल्या कारच्या मध्ये एक महिला जॉगिंगसाठी खऱ्या अर्थाने सकाळी चालत असताना ही महिला यामध्ये चिरडली गेली आणि तिचा जागीच मृत्यू झाल्याची आपल्याला प्राथमिक जी आहे ती माहिती मिळते. आपण जर वृद्धी बघितलं असेल तर मागील काही महिन्यांमध्ये अशाच घटना घडल्या होत्या. रस्त्यावरून जाणाऱ्या त्यांना बेस्टच्या चालकाने उडवलं होतं. त्यानंतर आज सकाळीच ही घटना घडलेली आहे. आपण जर बघितलं असेल तर sahyadri अतिथीगृह हे महत्वाचं राज्याचं ठिकाण आहे. या ठिकाणी अनेक बैठका होतात मंत्र्यांच्या, राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक आहे आणि अशाच दरम्यान या परिसरात आपण जर बघितलं असेल तर बेस्टची वाहनं जी जातात ती भरधाव वेगाने जात असतात. त्यातच आज सकाळी काही वेळापूर्वी ही घटना घडलेली आहे आणि या घटनेमध्ये जी महिला रस्त्याने जात होती तिचा नाहक जीव देखील गेलेला आहे.
सुशांत, आता या बसचा चालक नेमका कुठे आहे? तुम्ही म्हणालात पोलीस सुद्धा आता घटनास्थळी आलेले आहेत, त्यांनी कशी दखल घेतली या प्रकरणाची?
आपण जर बघितलं असेल तर ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी आता बाजूला असलेल्या पोलीस स्टेशनचे प्रमुख अधिकारी जे आहेत ते त्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी ज्या महिलेचा मृत्यू झाला त्या महिलेला जे आहे ते जे जे रुग्णालयात आता घेऊन जाण्यात आलेलं आहे. मात्र दुसरीकडे जी आपल्याला प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार जो चालक होता त्याच्याकडे साधा बॅग देखील नसल्याची आता प्राथमिक माहिती मिळते. त्या चालकाला आता पोलिसांनी जे आहे ते ताब्यात घेतल्याचं आपल्याला कळतंय आणि त्याच्याकडून माहिती जी आहे ती घेतली जाते. आपण बघितलं असेल तर sahyadri अतिथीगृहाच्या बाहेर मोठ्या प्रमाणात वाहनं उभी असतात आणि या दरम्यान काही मोठी वाहनं जी आहेत ती देखील जात असतात. आजच सकाळी ज्यावेळी एक कार उभी होती त्या कारला या चालकानं ठोकर दिली आणि या अपघातात एका महिलेचा जो आहे ती नाहक बळी गेलेला आहे.
जी जी सुशांत, धन्यवाद या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
तर बॅच कुठे हो? हो मास्तर, बॅच नाही का? हां, बॅच नाही का तुमचा? बॅच नाही कुठे मग? तुम्ही कशी गाडी चालवताय मग? विदाऊट बॅच तुम्ही गाडी चालवताय, कशामध्ये पडलाय? ती बाई आता आमच्या समोरून चालत गेली, कळलं? कडेकडेने हीच बाई. नाही बोललो काय, तुम्हाला डोळे नाही का? तुम्ही ड्रायव्हिंग करताय की मस्करी करताय?
माझी गाडी एकदमच स्लो आहे.
कसली स्लो आता? एवढ्यात का स्लोमध्ये कोणी मरतं का माणूस एका झटक्यामध्ये? ठीक आहे, तुम्ही विदाऊट बॅच गाडी चालवताय. हां, मला कामावर लावलं, कामावर झाला. आता समोर आम्ही त्या बाईला बघतोय, आमच्या समोरून ती बाई चालली आहे.
अहो, माझी पण गाडी एकदमच स्लो आहे.
कशी स्लो असेल? तुम्ही किती स्लो चालवता आम्हाला चांगला माहिती आहे आणि सगळ्यांना माहिती आहे.
वरती किती स्लो चालणार?